Preview. Bhandara जिल्ह्यातील पेट्रोल पंप ठाणा अंतर्गत येणाऱ्या आदर्श इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज ठाणा येथील इयत्ता 10वीचा निकाल 100% लागला. इयत्ता 10वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना संस्था संचालक श्री शिलवंत रंगारी सर यांनी कौतुक करून शुभेच्छा दिल्या. यावर्षी 10वीला एकूण 30 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी मुले 12 व मुली 18 होत्या. एकूण विद्यार्थ्यांपैकी प्रावीण्य श्रेणीत 22 विद्यार्थी उत्तीर्ण झाले व 8 विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले. निकालात उल्लेखनीय बाब अशी की एकूण 30 विद्यार्थ्यांपैकी 20 विद्यार्थ्यांना 80%च्या वर गुण मिळाले आणि 80%च्या वर गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये 17 विद्यार्थिनी व 3 विद्यार्थी आहेत. शाळेतून प्रथम आलेली विद्यार्थिनी कुमारी साक्षी हटवार असून तिला 92.60% गुण प्राप्त झाले. तसेच द्वितीय क्रमांकावर 2 विद्यार्थ्यांनी असून कुमारी समीक्षा दंडारे व कुमारी यशस्वी वंजारी आहेत. दोघींना 89.20% गुण प्राप्त झाले आहेत. तसेच तृतीय क्रमांकावर कुमारी क्रिस्टी गजभिये असून तिने 88.60% गुण प्राप्त केले आहे. या सर्व विद्यार्थ्यांनी आपले यशाचे श्रेय आपल्या आईवडिलांना, शाळेचे संचालक श्री शिलवंत रंगारी सर, शाळेच्या मुख्याध्यापिका व शिक्षकांना दिले. इयत्ता 10वीच्या निकालात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल शाळेचे संचालक, शिक्षक व कर्मचारी वर्ग यांनी सर्व उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक केले व शुभेच्छा दिल्या.
मी शिलवंत रंगारी, संस्थापक, आदर्श English school and junior college, Thana petrol pump. आज दिनांक 27 मे ला इयत्ता 10वीचा निकाल लागलेला आहे. ज्याप्रमाणे प्रत्येक वर्षी आमच्या शाळेने 100% निकाल दिलेला आहे, यावर्षीसुद्धा 10वीचा निकाल हा 100% लागलेला आहे. आम्ही एका गोष्टीवर खूपच भरोसा करतो की विद्यार्थ्यांवर पर्सनली लक्ष दिल्यावरच त्यांच्या शैक्षणिक विकासात तेजी येते किंवा बढोतरी होते. हे लक्षात घेता आम्ही विद्यार्थी संख्या अगदी मर्यादित ठेवतो. यावर्षी इयत्ता 10वीला 30 विद्यार्थी होते. त्या 30 विद्यार्थ्यांपैकी 22 विद्यार्थी प्रावीण्य श्रेणीत पास झालेले आहेत व उरलेले 8 विद्यार्थी हे प्रथम श्रेणीत पास झाले.
यात प्रथम क्रमांक प्राप्त करणारी मुलगी आहे साक्षी हटवार, जिला 92.60% मिळाले. तर दुसऱ्या क्रमांकावर दोन मुली राहिल्या. त्या दोन मुली यशस्वी वंजारी आणि समीक्षा दंडारे या दोघांना 89.20% मिळाले. तर तिसऱ्या क्रमांकावर <clears throat> Christie Gajbe हिला 88.60% मिळाले. मी या तीनही मुलींचे खूप खूप शुभेच्छा देतो आहे आणि मला असं वाटते की प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मुलींनीच बाजी मारलेली आहे. एकंदर निकालामध्ये जे प्रावीण्य श्रेणीत विद्यार्थी आले त्यापैकी प्रावीण्य श्रेणीत येणारे मुले विद्यार्थी हे फक्त 3 आहेत, तर उरलेले 19 विद्यार्थिनी ह्या मुली आहेत. त्यामुळे मी मुलींना खासकर एकदा खूप खूप शुभेच्छा देतो व पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभकामना आहेत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.